हे बघा, कोकणामध्ये आणि विदर्भामध्ये आता मोठ्या प्रमाणात पाऊस सुरू आहे. शासनाकडनं कुठलीही मदत तिथे असणाऱ्या लोकांना दिली जात नाही. तसंच महाराष्ट्रामध्ये एकवीस बावीस जिल्हे असे आहेत की जिथं योग्य असा पाऊस झालेला नाही, तिथेही सरकारचं कुठेही लक्ष नाही. दुबार पेरणीची एका बाजूला परिस्थिती आहे, दुसऱ्या बाजूला पुराची परिस्थिती आहे. काही जिल्ह्यांमध्ये तर पालकमंत्री आहे का नाही आणि कोणाला पालकमंत्री पद द्यायची अशी सुद्धा चर्चा तिथं असताना सामान्य लोक मात्र अडचणीत आहेत. या सरकारकडनं लोकांच्या हिताचे काही निर्णय घेणं हे खरं तर अपेक्षित नाहीत, पण आम्ही विरोधी पक्षामध्ये असताना नक्कीच या लोकांचे प्रश्न या सरकारसमोर तिथं मांडत आहोत.
महिलांवर देखील अत्याचार वाढलेले आहेत, त्या प्रकरणात तिसऱ्या क्रमांकावर आलाय.
महिला अत्याचारांचं प्रमाण आपल्या महाराष्ट्रामध्ये गेल्या वर्षभरात बघितलं तर मोठ्या प्रमाणात वाढलेलं आपल्याला दिसतंय आणि अशा परिस्थितीमध्ये सातत्याने आपण शक्ती कायदा हा आणावा अशी विनंती राज्य सरकारलाही करतोय, केंद्र सरकारलाही करतोय. महाविकास आघाडी सरकार असताना शक्ती कायदा यावा यासाठी हा प्रस्ताव आपण पाठवला होता, पण कुठेतरी छोटासा एखादं कारण काढून परत ती फाईल राज्य सरकारकडे पाठवण्यात आली आहे. आता खरं तर तो कायदा आज असता तर ही आजची जी परिस्थिती आहे, महिलांच्या विरोधातलं वातावरण ही नसती, पण शेवटी केंद्र सरकार नाही तर राज्य सरकार जे भाजपचं आहे कुठेतरी महिलांच्या बाबतीत संवेदनशील नाही हे आपल्याला आता बघायला मिळतंय. त्यामुळे कुठल्याही परिस्थितीमध्ये कायदे हे कडक करण्याची जरूरत आहे. तसंच पुण्यामध्ये जी घटना घडली ज्याच्यामध्ये एका महिलेवर तिथं वार केले गेले आणि पोलीस स्टेशनमध्ये गेल्यानंतर दोन तास पोलीस सुद्धा तिथं नव्हते, मग कुठेतरी असा संदेश दिला जातोय का की आम्ही सामान्य लोकांच्या बाजूली नाही, पोलीस प्रशासन व्ही I P सुरक्षतेमध्ये आज गुंतलेली आहे. शिंदे गटाचे जे आमदार आहेत त्यांना सुरक्षा आपण जर बघितली तर पाच पाच पोलीस तिथे दिले जातात आणि मग अशा परिस्थितीमध्ये व्ही I P सुरक्षेमध्ये पोलीस अडकत असतील तर दुसऱ्या बाजूला सामान्य लोकांची सुरक्षा बघण्यासाठी पोलीस प्रशासन नाहीये का, असा प्रश्न सुद्धा आज आपल्या राज्यामध्ये आपल्याला बघायला मिळतोय.
गृहमंत्र्यांचं अपयश आहे का हे? आणि वा- आपण पाहिलं तर कोयता गँग असेल, तलवार गँग असेल, अनेक गँग अशा सक्रिय झाल्या आहेत पुण्यात आणि क- खास करून पुण्याकडे दुर्लक्ष होत आहे. नेमकं कारण काय आहे याचं?
पुण्याचा विषय नाही, हा महाराष्ट्राचा विषय. आज आपण आपल्या राज्यामध्ये बघितलं तर ड्रग्सचं प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढतंय. दिन दहाड्या लोकांचे मर्डर तिथं केले जातात. मग कदाचित लोकांच्या मनामध्ये अशी भावना झाली की आत्ताचं सरकार कुठं ना कुठंतरी सुरक्षतेच्या बाबतीत कमी पडतंय, त्यामुळे आपण काही केलं तरी चालतंय. आता तुम्ही छोटा विषय घेतला पण तो सामान्य लोकांसाठी महत्वाचा आहे.
कृषी विभागाच्या अंतर्गत दिनदहाड्या एक्स्टॉर्शन केलं जात होतं आणि तिथं सुद्धा काही पदाधिकारी, काही मंत्र्यांचे पीए लोकांना जाऊन धमकी देत होते, पैसे नाही दिले तर बघतोच तुझ्याकडे. मग अशी परिस्थिती या राज्यामध्ये असताना जे चुकीच्या विचाराचे लोक आहेत त्यांना कुठेतरी असं वाटतं हे आता आमचं राज्य आहे, पण चांगल्या विचाराने सामान्य लोकांचे जे प्रश्न आहेत ते कुठेही आज या सरकारकडनं घेतले जात नाही. आणि कदाचित त्यामुळेच आज महाराष्ट्रामध्ये अशी परिस्थिती आपल्याला बघायला मिळते की आज महिला सुरक्षित नाहीत, सामान्य लोक सुरक्षित नाहीत आणि सामान्य लोकांच्या प्रश्नावर चर्चा करण्यासाठी हे सरकार कुठेही इच्छा वर्तवत नाही असं दिसतंय.
कोकणात.